स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांचा आज स्मृतिदिन आहे आणि या स्मृतिदिनानिमित्त पूर्ण गोपीनाथ गडावरती आहे ते फुलांनी हा गड जो आहे तो सजवण्यात आला आहे. समाधीस्थळ देखील सजवण्यात आलं आहे. वेगवेगळे प्रकारचे फुलं या ठिकाणी पाहायला मिळते. तब्बल 2 ते 2.5 क्विंटल फुलांचा वापर जे आहे ते आतमधल्या गोपीनाथ गडाच्या गाभारामध्येच वापर करण्यात आलेले. एंट्री डोअर असतील त्यांच्यावरती हा फुलांचा वापर करण्यात आला आहे. मात्र मुंडे साहेबांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हे सगळे मुंडे भक्त जे आहेत ते आपण थांबवलेत. त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. साहेबांचा कसा होता स्वभाव दादा?
साहेबांचा स्वभाव लहान थोर सर्वांना सामावून घेणारा होता. सर्वांना प्रेम अर्पण करत होते आणि लहान मुला जरी गेले तरी लहान मुलासारखं राहत होते आणि ज्ञानवानासंग ज्ञानवानासंग राहत होते. आणि संपूर्ण महाराष्ट्रात जेवढी वारकरी मंडळी आहे ते आत्मरूपानं समजत होते आणि ते सर्व वारकऱ्यांना पगारी लावू काही लोकाला लागलेले आहेत आणि राहिले सायलेसुद्धा म्हणत होते, सर्व वारकऱ्यांना आणि पगारी मिळवून देईन असं जिद्दीनं आणि बोलत होते. असे आणि अंतकरणामध्ये प्रेम भाव आणि सर्व समान जनतेला वागणूक देत होते. आणि त्यांचं एक असं काही वैशिष्ट्य होतं, त्यांच्या बोलण्यामध्ये एवढी ताकद होती, एक शब्द बोलले की आका महाराष्ट्र हालत होता. असा मुंडे साहेबांचा अनेक वक्तृत्व, असा स्वभाव आणि जबरदस्त अनेक मुंडे साहेबाचा वक्तृत्व होतं. आणि कुणीही जरी आला तरी त्याला अशा प्रकारचं प्रेमानं बोलत होते. त्यांचं काम 0 मिनिटात पार पाडित होते. कोण्याही जातीचा असो, कोण्याही व्यतीचा असो, कुणीही असो, लहान असो, थोर असो, बालक, सर्वांची सेवा एक भगवान बाबा म्हणून करत होते. आणि भगवान बाबासारखे ते सोबत होते. जेवढी भगवान बाबामध्ये पावर होती तेवढी मुंडे साहेबासुद्धा पावर होती. आम्हाला असं वाटत होतं की भगवान बाबाच पुन्हा जन्माला आले आणि भगवान बाबाच हे समाजाचं कार्य करून घेऊ लागले. अनेक संत महंतांच्या सानिध्यामध्ये आणि त्यांनी राहून अनेक संत महंतांचा आणि त्यांना सन्मान देत होते आणि सन्मान घेत होते. असं मुंडे साहेबांचं एक महान आणि वक्तृत्व होतं. आज अशा प्रकारचं आणि जग आणि मुंडे साहेबांच्या अजूनही गेल्या बरेच दिवसापासून गेल्या 14 आणि वर्षापाशी जाऊन मुंडे साहेबांना आज बी जग आणि मुंडे साहेबांचा शब्द कानावर पडला की अंगावर रोमा उभा राहतात, अंतकरण भरून येते. आज पण मुंडे साहेबांवर अनेक लोक प्रेमी आहेत. लोक त्या काळात लोक अनेक रडत होते, झाडं धरून सुद्धा रडत होते. मी वैजापूर तालुक्यामध्ये आणि कार्यक्रमाला गेलो होतो. सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुणीही चूल पेटीत नव्हते. वडर असल, घिसडी असल, मुस्लिम असल, कोणत्याही जातीमध्ये आणि कसलाच भेदभाव नसून एक मुंडे साहेब एक भगवान बाबाचे एक संता महंतांचा आदरणीय नेता असं आणि समजत होते. आणि आज मुंडे साहेबांची एक महान पुण्यपर्व काळ आहे, त्यानिमित्तानं या ठिकाणी समाज खूप जमलेला आहे. आणि
तुम्ही काय आठवणींना उजाळा दिला? मुंडे साहेब कशा पद्धतीमध्ये राजकारण करायचे?
मुंडे साहेबाची आठवण म्हणजे आम्हाला 2 जून 2014ला आमच्या म्हणजे ग्रामपंचायतला, म्हणजे प्रत्येक ग्रामपंचायतला तालुक्यामधल्या की प्रत्येक गावामध्ये एक एक कोटीचा फंड देणार होते. अख्खा महाराष्ट्र आपला परळी तालुका त्या म्हणजे वाट बघू लागला साहेबाची. आणि दुसऱ्या दिवशी ती सकाळ सकाळ घटना घडत होती. इतका दुःखाचा डोंगर जो महाराष्ट्रावर पडल्या होता त्या टायमाला. पण साहेबांना शून्यातून विश्वनिर्माण केलं. अक्षरशः मोटरसायकल नसताना त्यांनी सायकलवर प्रचार करून पूर्ण आपल्या तालुक्यामध्ये एक शून्यातला माणूस म्हणजे देश लेवल गेलेला माणूस काही लोकांना सहन झालेला नाही किंवा काही नाही आणि योगायोगाने त्यांचं निधन झालं. हे आज हे काळा दिवस म्हणून डिक्लेअर केलेला आहे सगळ्या जनतेनं.
तुम्ही काय आठवणींना उजाळा द्याल?
साहेबांचं ना आमचं खूप दिवसाचं प्रेम आणि साहेबांनी खूप कामं करायची. त्यांचा उजनी सर्कल होता जिल्हा परिषद, त्या टायमाला साहेब महाराष्ट्रात इक्रमी मतानं उजनी सर्कलनं निवडून दिलेलं. तेव्हापासून साहेबांचं असं प्रेम होतं उजनी सर्कलवर की ते सांगता येत नाही, तोंडानं व्यक्त करता येत नाही. साहेब आले की चहा प्यायल्याशिवाय ते बी भुईला.
विरोधकाला विरोधक म्हणून बघायचे का कसं?
अजिबात नाही. साहेबांनी कधीच ते साहेबांच्या ध्यानात आलं नाही. विरोधक आणि आपले हे कधी महत्त्व ठेवलेलं नाही साहेबांनी. सर्वांना घेऊन चलत होते. विरोधक बी आपला, सत्ताधारी बी आपला, अशा माध्यमाने साहेबांनी काम केलेलं आहे.
या ठिकाणी पाहिलं गेले तर स्मृती दिनानिमित्त हजारो मुंडे भक्त जे आहेत ते गोपीनाथ गडावरती दाखल झालेत आणि या ज्येष्ठ मंडळींनी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या दिलेल्या आठवणींना उजाळा. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सूर्य मीडिया, गोपीनाथगड, परळी.